की जो पक्षात राहतो आणि इतर पक्षांना मदत करतो तो खरा गद्दार आहे. आम्ही उद्धव साहेबांपासून बाजूला झालो ते उजळ माथ्याने झालो. तुमची कार्यपद्धत आहे ती चुकीची आहे. तुम्ही बाळा आम्ही बाळासाहेबांच्यामुळे तुमच्याकडे आहोत, तर बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडलेत आणि तुम्ही बाळासाहेबांनी काँग्रेसचं जळतं घर ज्याचा उल्लेख केला तिकडे गेलात आणि हिंदुत्वाला विसरलात. ज्या हिंदुत्वामुळे या हिंदुस्थानमध्ये हिंदूंचं राज्य येण्याची परिस्थिती निर्माण झालेली असताना आपण चुकीचं काम केलं आणि त्यामुळेच जे काही आतापर्यंत शिवसेनेचे एकदम भरभक्कम खांब होते त्यांना बाजूला करत गेलात आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने आम्ही वेगळे झालो. परंतु बाळासाहेबांचे विचार टिकवण्यासाठी, जपण्यासाठी आणि या हिंदुस्थानचं, महाराष्ट्राचं भलं होण्यासाठी शिंदे साहेब काम करतायत म्हणून त्यांच्या बरोबर आलेलं आहे. पक्षात राहायचं आणि आपल्याच पक्षाचा उमेदवार पाडायचं जे काम करतात ते खरे गद्दार आहेत. आम्ही बाजूला झालो म्हणून, तुमच्यापासून बाजूला झालो म्हणून आम्ही गद्दार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे. तर निश्चितपणे असा काही कोणी करण्याचा प्रयत्न करू नये. त्या बाबतीमध्ये वेळोवेळी ती काळजी घेतली जाईल.